नवरात्र उत्सवाकरिता खेळल्या जाणाऱ्या दांडियाकरिता आकर्षक वेशभूषेसोबतच ऑक्साईड आणि ज्वेलरी बाजारामध्ये दाखल झाली असून नव्याने दाखल झालेल्या काळ्या आणि रंगीबिरंगी हँडवर्क केलेले केडिया जॅकेट्स आणि रेडीमेड ब्लाऊज विशेष आकर्षित ठरत आहेत. नवरात्र उत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. अशातच बाजारामध्ये विविध प्रकारच्या वस्तू या दाखल झाल्या आहेत. खरं तर या नवरात्र उत्सवामध्ये तरुणाई मोठ्या संख्येने दांडिया खेळण्याकरिता दाखल होतात. दांडिया खेळण्याकरिता आकर्षक आणि विशेष अशी वेशभूषा देखील केली जाते. या वेशभूषेसाठीच बाजारामध्ये विविध प्रकारचे घागरे, चनियाचोली, स्कर्ट, जॅकेट्स उपलब्ध आहेत. मात्र या जॅकेट आणि घागरासोबतच विविध प्रकारची ज्वेलरी देखील पाहायला मिळाली आहे. यंदा ज्वेलरीजमध्ये ऑक्साईड ज्वेलरी आणि हँडलूम ज्वेलरी बाजारामध्ये विशेष करून उपलब्ध आहे. हँडलूम ज्वेलरीमध्ये केडिया, कमरपट्टा, बोरमाला नव्याने पाहायला मिळाली, तर ऑक्साईड ज्वेलरीमध्ये कमरपट्टा, झुमके, कडा, बँगल्स, नेकलेस यामध्ये विशेष करून मोर प्रिंट आणि मिरर वर्क उपलब्ध आहे. अगदी पन्नास ते चारशे रुपयांपर्यंत या दागिन्यांची किंमत आहे. पारंपरिक वेशसू पारंपरिक वेशभूषेसोबतच साध्या हलक्या वजनाच्या घागरा चोली देखील येथे उपलब्ध आहेत. तर काळ्या रंगाचा विशेष ट्रेंड पाहायला मिळाला. घेरदार घागऱ्यासोबतच धोती घागरा, फिशकट टोपी, केडिया जॅकेट, श्रग यामध्ये विविध प्रकारचे ब्लाऊज देखील ठाण्यातील श्रीजी शॉपमध्ये उपलब्ध आहेत. विविध रंगबिरंगी घागरा, चनिया चोली, घेरदार स्कर्टसोबतच काळ्या रंगातील विविध प्रकारचे पेहराव विशेष आकर्षित ठरत आहेत. पारंपरिक वेशभूषेसोबतच यंदा मिरर वर्क केलेले बॅकलेस, सीवलेस ब्लाऊजही नव्याने बाजारामध्ये दाखल झाले आहेत. तर त्यांची किंमत अगदी चारशे ते सहाशे रुपयांपर्यंत आहे. या सर्व वस्तूंची खरेदी करायची असेल तर ठाण्यातील श्रीजी शॉपला नक्की भेट द्या. विशेष करून सुरत, अहमदाबाद, गुजरात येथून या सर्व प्रकारच्या वस्तू येथे विक्रीसाठी आणल्या असून अगदी घागऱ्यापासून ते ज्वेलरी एकाच दुकानामध्ये तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होतील, अशी माहिती या ठिकाणी श्रीजी कलेक्शनच्या रोशनी यांनी दिली आहे.
हमारे पास आपको नवरात्रि का सेवन मीटर, एट मीटर घेरे का आपको सब चनिया चोली का घेरा वाला घाघरा मिल जाएगा, ब्लाउज अलग अलग वैरायटी में मिल जाएगा, ऑक्सीडाइज ज्वेलरी मिल जाएगा, पाटला, केडिया, बच्चों का, बड़ों का, सबका आपको चनिया चोली मिल जाएगा. को वन फिफ्टी से स्टार्ट होके वन थाउजेंड, टू थाउजेंड के अराउंड तो सब अच्छा अच्छा पीस मिल जाएगा.
व्हरायटी.
सब ज्वेलरी एक्चुअली हम लोगों ने हैंडमेड, हमारी घर पे सब फ्रेंड लोग हैं, वही सब बनाती है ज्वेलरी और घाघरा चोली भी हम इधर ही स्टिच करते हैं ऑलमोस्ट.